नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी हाती आलेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्रातील सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दिवाळीच्या आधीच वाढवणार असल्याचं वृत्त हाती आले आहे. सध्या सरकारी नोकरदार मंडळीला 50% दराने महागाई भत्ता दिला जातो आहे. मार्च 2024मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. जानेवारी 2024पासून हा वाढीव भत्ता लागू करण्यात आला आहे. आता पुन्हा एकदा महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवण्याची शक्यता आहे. म्हणजेच महागाई भत्ता 53% होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर वाढवला जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे दिवाळीच्या आसपासच हा फॅक्टर वाढवला जाईल असं बोललं जात आहे. सध्या सातवा वेतन आयोग अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना 2.57 पट या दराने फिटमेंट फॅक्टरचा लाभ मिळत आहे. मात्र आता फिटमेंट फॅक्टर 3.57 पट पर्यंत वाढवला जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढणार आहे. याशिवाय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी आणि हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स 2017 नियमानुसार सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना बिनाव्याजी ॲडव्हान्स देणार अशी बातमी आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना 34 महिन्याच्या मूळ वेतना एवढे कर्ज दिले जाणार आहे, ज्यावर सरकार कोणतेही व्याज आकारणार नाही. तसेच व्याज आकारण्याचा निर्णय घेतला तरी व्याजदर फारच कमी राहणार आहे. हाऊसिंग बिल्डिंग ॲडव्हान्स अंतर्गत कर्मचाऱ्यांना जवळपास 25 लाख रुपयापर्यंतची रक्कम मिळणार आहे. या कर्जासाठीचे व्याजदर हे सामान्य राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.